देशात लोकसभा निवडणुकांसाठी तिसऱ्या टप्प्याचं आज मतदान पार पडतंय. आज राज्यातल्या अकरा तर देशातल्या त्र्याण्णव लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडली. गुजरातमधल्या सगळ्या पंचवीस जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यामध्ये आज कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पश्चिम महाराष्ट्रात बारामती, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, सोलापूर तर मराठवाड्यामध्ये धाराशिव आणि लातूर या मतदारसंघामध्ये मतदान पार पडलं. देशामध्ये आज दिवसभरात साठ पूर्णांक दहा टक्के मतदान झाले तर राज्यामध्ये जवळपास त्रेपन्न पूर्णांक चाळीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. बारामतीमध्ये सर्वात कमी पंचेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्केच मतदान आज झालंय. त्यामुळे या घसरलेल्या टक्क्याचा फटका कोणाला बसणार हेही पाहणं महत्त्वाचं असेल. तर कोल्हापूरमध्ये सर्वाधिक एकावन्न पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालेलं आहे. माढ्यामध्ये पन्नास पूर्णांक सोळा टक्के तर सोलापूरमध्ये एकोणपन्नास पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालंय. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, अकरा मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर या घसरलेल्या टक्क्यामागचं नेमकं कारण काय आणि याचा फायदा कोणाला, तोटा कोणाला, काय अंदाज?
Baramati lok sabha मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान झाल्याची नोंद झालेली आहे. खरं तर राज्यामध्ये नाही तर किंबहुना देशामध्ये सर्वात चर्चेला गेलेला हा लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही लढत, मात्र मतदानाची टक्केवारी खूप कमी आहे. मात्र ही टक्केवारी एकूण लोकसभा मतदारसंघाची आहे. त्यामध्ये जर आपण फोड केली म्हणजे या Baramati lok sabha मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये सर्वाधिक मतदान जे आहे ते बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये बारामती तालुक्यामध्ये झालेलं आहे. मात्र या सहापैकी जो सर्वाधिक मतदारसंख्या असलेला मतदारसंघ आहे तो म्हणजे खडकवासला, ज्यामध्ये पुण्यातील अनेक शहरी भागांचा समावेश होतो. मग सिंहगड रस्ता असेल, नांदेड सिटी असेल, डी एस के विश्व असेल, बाहेरी असेल, या भागामध्ये मतदानाची टक्केवारी अतिशय कमी आहे आणि त्याचा परिणाम म्हणून एकूण Baramati lok sabha मतदारसंघामधली मतदानाची टक्केवारी कमी दिसते आहे. आणि साहजिकच मतदान कमी होणं हे कोणासाठी नुकसानकारक ठरेल हे जेव्हा बोललं जातं तर जे सत्ताधारी आहेत किंवा ज्यांच्याकडे पाहून मागील वेळी मोठ्या प्रमाणात मतदान झालं होतं, खास करून खडकवासला विधानसभा मतदारसंघातून लोकसभेचे जे उमेदवार होता भारतीय जनता पक्षाच्या कांचन कुल यांना खूप मोठं मताधिक्य त्यावेळी मिळालेलं होतं. त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी जी आहे ती कमी आहे. बारामतीमध्ये सर्वात जास्त आहे, मात्र खडकवासल्यामध्ये कमी आहे. त्यामुळं हा फटका सुनेत्रा पवारांना असू शकतो का याची चर्चा लागलीच सुरू झालेली आहे. अर्थात इतर जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत या Baramati lok sabha मतदारसंघातील भोर असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल किंवा दौंड असेल, या ठिकाणी देखील मतदानाची टक्केवारी तेवढी समाधानकारक नाही. अर्थात शेवटच्या टप्प्यामध्ये हे मतदान किती वाढतं याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे आणि कोणत्या मतदारसंघामध्ये जास्त होते किंवा कमी होते याच्यावरती देखील विजयाचं गणित ठरणार आहे. जो खडकवासला मतदारसंघ गेली अनेक निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या किंवा महायुतीच्या पाठीमागे उभा राहिलाय त्याच मतदारसंघामध्ये यावेळी मतदान कमी झालंय.
प्रज्ञा.
मंदार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बारामतीमध्ये सगळ्यात कमी मतदानाची नोंद झालेली आहे. देशात तिसऱ्या टप्प्यातली मतदान प्रक्रिया आज पूर्ण झाली आणि राज्यामध्ये एकूण अकरा लोकसभा मतदारसंघांसाठी मतदान करण्यात आलं. रायगडमध्ये पन्नास पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय. संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे. बारामतीमध्ये पंचेचाळीस पूर्णांक अडुसष्ट टक्के सगळ्यात कमी, धाराशिवमध्ये बावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, लातूरमध्ये पंचावन्न पूर्णांक अडतीस टक्के, सोलापूरमध्ये एकोणपन्नास पूर्णांक सतरा टक्के, माढ्यामध्ये पन्नास टक्के, सांगलीमध्ये बावन्न पूर्णांक छप्पन्न टक्के, साताऱ्यामध्ये चोपन्न पूर्णांक अकरा टक्के, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्रेपन्न पूर्णांक पंचाहत्तर टक्के, कोल्हापुरात त्रेसष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के, तर हातकणंगलेमध्ये बासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.